मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट वयवाढ आंदोलन संदर्भात. तर मित्रांनो, आंदोलन करण्याची वेळ आता पूर्णपणे आलेली आहे आणि आता आंदोलन केलं त्याच्यानंतरच निकाल लागेल. मित्रांनो, वयवाढ बाबतीत नवीन जी आर कधी प्रसिद्ध होईल, आंदोलन कोणत्या ठिकाणी कोणते विद्यार्थी करताय, ठिकाण काय आहे, कोणाशी संबंधित करताय, मित्रांनो कोणाजवळ जाऊन विद्यार्थी आंदोलन करताय, याला मार्गदर्शन कोणाचं आहे, तर सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि निर्णय कधीपर्यंत होईल, नवीन जी आर कधीपर्यंत वाढून भेटेल, एक संधी विद्यार्थ्यांना भेटेल मित्रांनो. तर सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे, कधीपर्यंत निर्णय होईल, काय होईल, तुम्हाला कधीपर्यंत फॉर्म भरायचे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या ज्या काही समोरच्या अपडेट आहे तर सर्वप्रथम तुम्हाला त्या आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक प्रश्न आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतात समोर की पहा या ठिकाणी मित्रांनो चार घनमीटर किती घन सेंटीमीटर असतात मित्रांनो. तर या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतात, त्याच्यानंतर दुसरं, त्याच्यानंतर तिसरं आणि चौथं. तर यापैकी योग्य उत्तर मित्रांनो कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता जी काही महत्त्वाची अपडेट आहे तीच मी तुम्हाला डायरेक्टली देतो. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे अपडेट पाहत आलेलो आहे मित्रांनो. पोलीस भरती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात विद्यार्थ्यांचे अनेक प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे मित्रांनो, आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केले मित्रांनो. देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन पाठवले, मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवले, त्याच्यानंतर मित्रांनो जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन एस पी साहेबांना सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. जिल्हा अधीक्षक कार्यालय मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. तर भरपूर विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेले आहे मित्रांनो, आणि यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे अजूनपर्यंत त्याचा कुठलाही रिझल्ट लागलेला नाही आहे. मग आता वेळ झालेली मित्रांनो आंदोलनाची, जो काही मित्रांनो या ठिकाणी मोर्चाचा इश्यू आहे, आता विद्यार्थ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे, तो नवीन निर्णय तो म्हणजे काय ते सगळं काही तुम्हाला सांगतो. वयवाढ भव्य संवाद या ठिकाणी मार्गदर्शन शरदचंद्र पवार साहेबांशी भेट, स्थळ पाहू शकतात या ठिकाणी विषय पण देण्यात आलेला आहे, पोलीस भरतीमध्ये एक संधी वयोमर्यादा वाढून देण्यात यावी, चलो पुणे. तर ही अपडेट मित्रांनो पाहू शकतात की या ठिकाणी आज रोजीची मित्रांनो लक्षात घ्या. आज रोजी मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांना नऊ वाजता या ठिकाणी हजर राहायचं आहे मित्रांनो. सर्व विद्यार्थी जेवढे पोलीस भरतीची तयारी करताय आणि ज्यांची वयोमर्यादा संपलेली अशा सर्व विद्यार्थ्यांनी स्थळ देण्यात आलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर ठीक आहे, एवढंच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो की विद्यार्थ्यांनी या गोष्टीला प्रतिसाद दिला पाहिजे. ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना शासनाने मित्रांनो नुसतीच मित्रांनो या ठिकाणी जी भरती सुरू आहे आता अर्ज भरायला याच्यामध्ये संधी द्यायला पाहिजेत मित्रांनो. आणि हीच मागणी जर मित्रांनो निर्णय झाला तर विद्यार्थ्यांना संधी भेटेल, लक्षात घ्या. तर तुम्हाला फॉर्म कधीपर्यंत भरता येतील या बाबतीत भरपूर विद्यार्थी विचारत होते.
तर मित्रांनो आता फक्त काहीच दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. आज तुमची सहा तारीख आहे आणि अजून मित्रांनो पंधरा तारखेपर्यंत मुदत आहे, म्हणजे अजून नऊ दिवस मित्रांनो लक्षात घ्या. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की शासनाने वयोमर्यादा विद्यार्थ्यांना आत्ताच वाढवून द्यायला पाहिजेत की जेणेकरून सगळ्याच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. ऐन वेळेस वयोमर्यादा वाढवून दिली आणि जी आर प्रसिद्ध झाला, मग त्याच्यानंतर जे काही विद्यार्थी मित्रांनो त्यांना फॉर्म भरण्यासाठी तिथे गर्दी पण राहते मित्रांनो, शेवटी शेवटी त्याच्यानंतर सर्व्हर डाऊन राहतो. अशा अनेक अडचणी मित्रांनो विद्यार्थ्यांना येत असतात आणि त्याच्यामुळे शासनाला रिक्वेस्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मित्रांनो याबाबतीत निर्णय घ्यावाच लागेल, कारण शासन विद्यार्थ्यांच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठीच असतं मित्रांनो, लक्षात घ्या. तर विद्यार्थ्यांचा, गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार करायला पाहिजे, त्यांना न्याय द्यायला पाहिजेत आणि वयोमर्यादा किमान एक दोन वर्ष जी काही असेल मित्रांनो, एक वर्ष एक शेवटची संधी म्हणून विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजेत. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत किंवा नाही, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि फॉर्म भरायची जी वेळ मित्रांनो लक्षात घ्या. तर मित्रांनो ज्यावेळेस निर्णय होईल त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकतात. एक दोन दिवस अजूनपर्यंत निर्णय आलेला नाही आहे. जर मित्रांनो निर्णय व्हायचा असेल तर एक दोन दिवस लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. अजून अपडेट आलेले नाही आहे. आज विद्यार्थी त्या ठिकाणी विजिटला जाणार आहे, मग उद्या परवा निर्णय येईल त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरू शकतात निर्णय आल्यावर. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. या विद्या व्हिडिओला विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत, आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.